साऱ्या उत्सवामध्ये साजरा करत असताना मला एक असं खंत वाटते, मी आज टाईट कपडे टाईट जे राहतो फक्त बाबासाहेबांच्या पुण्याने राहतो. मी आज जे गोड गोड खाणार आहे माझा समाज असा उपाशी रस्त्यावर आणला, हे सर्व माझ्या मनाला वाईट वाटलं. म्हणून मला असं वाटलं की माझ्या पदरातून जे काय होईल ह्या लोकांना मी काय द्यायचं आणि ते बाबासाहेबांच्या कृपेनं माझं कर्तव्य आहे, तुम्हाला ते देणं आहे. म्हणून मला एक असं हृदय असं पिटाळलं माझं. माझे भगिनी लेकरं सगळे लोक रस्त्यावर बसले आणि आज आम्ही चांगले लोक सुशिक्षित असताना रोज बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त पोट भरतो आणि हे माझे बांधव रोडवरती यांना सामाजिक संस्था लॉर्ड बुद्धा गौतम फाउंडेशन वतीनं राशन किट देत आहे, त्यांना देत आहे. आणि आमचं एक मित्रमंडळ आहे, शिवभीम मित्रमंडळ, यांच्या वतीनं आम्ही यांना भविष्यात काहीतरी मदत करण्याचा प्रयत्न करू. पण मला असं नगदी इतकं वाईट वाटलं, माझं अंतःकरण एकदम भरून आलं. म्हणून वैयक्तिक म्हणलं मी आता घरी मुलांना कपडे कमी घेईन, पण ह्या बहिणींना, मातांना, मुलांना त्यांच्यातून कसं दोन कपडे म्हणा किंवा यांना राशन म्हणा किंवा आज बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या तोंडात दोन घास गोड जातील. मी ज्या पक्षात काम करतो मला त्या पक्षाचा आणि त्या पक्षाच्या वरिष्ठांना सांगायचं आहे का माझा समाज आणि आमची जनता इतकी बी गरीब नाही, त्यांच्या पाठी मागे आमच्या सारखे खंबीर नेतृत्व आहे आणि आम्ही त्यांना साथ देऊ आणि त्यांना त्यांचा अधिकार दिल्याशिवाय राहणार नाही. हा मी एक प्रामाणिक बाबासाहेबांचा अनुयायी म्हणून इथं दिलगिरी व्यक्त करतो की यांच्यानंतर यांच्या पाठीमागं सर्व समाज बांधव ठामपणे उभा राहणार आहोत. मी अमोल सांडूजी गायकवाड, राहणार ब्रिजवाडी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
जयंती 14 एप्रिल आंबेडकर जयंती फार संघर्षमय रित्या चालली आहे, तर याबाबत
खरं तर हे महाराष्ट्र शासन व सरकारच्या अतिशय नामर्दकीचे, जसं हायकोर्टाने त्यांना नामर्द म्हटलं, सुप्रीम कोर्टाने, त्याच पद्धतीचं हे कर्तव्य आहे की सरकारचं काम आहे की गरिबांना मोफत घरे व अन्न वस्त्र निवारा देण्याची जिम्मेदारी. पण उलटी गोष्ट आहे की त्यांचं ऑलरेडी घर होतं आणि सरकारनं सांगितलं की बेघरांना जिथे जमीन द्यायची तिथलेच लोकांना घरातून हाकलून दिलं आणि परत सांगता की आम्हाला बेघरांना घर द्यायचं. म्हणजे शासनाचा हा अतिशय मूर्खपणा हा सिद्ध झालेला आहे. आणि ह्या सगळ्या लोकांना असं खरं तर याच्यात सगळेच लोक बुद्धिस्ट नाही, पण या सगळ्या लोकांना असं वाटतं की भारतामध्ये आता जर न्यायव्यवस्था टिकवायची असेल किंवा आम्हाला हक्काधिकार कोणी देणार असेल तेच बाबासाहेबांचं संविधान आणि बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त ते एकत्र येऊन आज परत शासनाला विनंती करते की आम्हाला आमचा हक्काधिकार द्या, आमचं घर देऊन द्या आणि आम्हाला ज्या घरातून तुम्ही हाकललं ते आम्हाला स्वाभिमानून द्या.
जोपर्यंत तुम्ही आम्हाला ते घर देणार नाही, राहण्याची व्यवस्था देणार नाही, आम्ही सरकारच्या दरबारात म्हणजे कलेक्टर ऑफिस समोरच राहणार अशी त्यांची घोषणा आहे.
बोला ना.
आणि मला असं वाटतं सरकार याचं लक्ष देईल आणि त्यांना न्याय देईल.
जिल्हाधिकारी म्हणे की आम्ही 2000 रुपये महिना 18 महिने देऊ, तर अजून 5% प्रमाणे त्यांना आरक्षण देणार आहे.
जिल्हाधिकारी आणि इथली न्यायव्यवस्था आणि खरं तर सरकारची व्यवस्था मागच्या अनेक वर्षापासून असे षडयंत्र करते की जाणीवपूर्वक विशिष्ट समाजामध्ये, मग जर मुस्लिम समाजात असेल तर त्याला अतिरेकी संबोधणे, मागासवर्गीय असेल तर नक्षलवादी संबोधणे, अर्बन नक्षलाईट संबोधणे आणि अशा पद्धतीचे ह्या लोकांना उकसवायचं कामच सरकार करते. सरकारला कायम देशात जर गृहयुद्ध असलं तर त्यांना बिनदक्कतपणे प्रेमानं हजारो वर्ष राज्य करता येईल अशी त्यांचा गैरसमज आहे आणि हा गैरसमज एका निवडणुकीमध्ये या अशा रस्त्यावर येणाऱ्या जनता त्यांना दाखवून देईल. आणि म्हणून सरकार आणि सरकारचा प्रतिनिधी कलेक्टर खोटं आश्वासन देऊन जनतेची दिशाभूल करतोय, प्रत्यक्षात काहीच करत नाही.
पुढचं आंदोलन तुमचं कसं राहील?
हे आंदोलन असंच चालू राहील. ह्या आंदोलनाला आपण बघत असाल की वाढता जनाधार वाढत आहे, वेगवेगळ्या जाती समूहाचे लोक विशेष म्हणजे याला लक्ष देत आहेत आणि म्हणून हे आंदोलन अतिशय तीव्र होईल. ज्या पद्धतीने देशामध्ये कृषी कायदे लागू केल्यानंतर शेतकऱ्यांनी ज्या पद्धतीने आंदोलन दिल्लीला उभं केलं, त्याच आंदोलनाचा धागा धरून हे अनोखं आंदोलन त्याच्यापेक्षाही तीव्र होऊ शकतं असा संकेत मी शासनाला देतो. आपल्या माध्यमातून
दलित पुढाऱ्यांना तुम्ही काय आव्हान कराल?
तुम्ही शब्दच वापरला की दलित पुढारी, ते वागणुकीतून वर्तणुकीतून इतके दलित झालेले की त्यांना दलित आणि गल्लीत आणि दलाली याच्यामध्ये फरक वाटत नाही. जे जे सत्ताधारी झाले त्यांचे बूट हे कपड्यांना आता पुसत नाही तर स्वतःच्या जिभेनं चाटतात, म्हणून यांच्याकडनं काही अपेक्षा नाही, ते दलितच.
सत्ताधारी पक्षाकडून तुम्हाला काय काय आव्हान?
सत्ताधारी पक्षाने कायद्याने व न्यायालयाने वागावे, ज्या पद्धतीने संविधान सांगतं त्या पद्धतीने न्याय द्यावं. त्यांना आम्ही कायद्याच्या बाहेर काहीही मागत नाही, संविधानाच्या बाहेर काही मागत नाही आणि त्यांनी देऊ पण नाही. पण संविधानाच्या बाहेर जर ते वागत असतील तर त्यांना आम्ही संविधानात तिथून कॉलर पकडून खुर्चीच्या खाली उतरू शकतो.